रंग, रूप, धर्म, जात या पलीकडे जाऊन शिष्याला आत्मज्ञान करून देणारा गुरु म्हणजे शिक्षक, अशी शिक्षकाची व्याख्या पटवून देताना क्षत्रिय कर्णाचे आणि गुरु परशुराम यांचा दाखला दिला. तसेच कोणत्याही शिष्यानं ठरवल्यास तो आपल्या गुरुच्या पुतळ्याकडूनही ज्ञानप्राप्ती करून घेतो, हे एकलव्य गुरु द्रोणाचार्य यांचा दाखला देत अनंतलाल दोशी यांनी कार्यक्रमावेळी प्रतिपादित केले. आज एका दिवसासाठी झालेल्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे अध्यापन आणि विद्यार्थ्यांचं अध्ययन कार्य पाहून आनंद द्विगुणित झाला आणि त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांचा विद्यार्थी शिक्षण देताना पाहणं यापेक्षा मोठा आनंद नाही. विद्यार्थ्यांनी आपलं नाव जगाच्या पातळीवर उज्ज्वल करावं आणि यापेक्षा मोठा त्यांच्या शिक्षकांचा सन्मान नाही. रत्नत्रय स्कूलमधील प्रत्येक विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षण घेत आहे याचं समाधान वाटते. हे सर्व केवळ शिक्षकांमुळेच आम्ही याचा मला सार्थ अभिमान वाटतो, असे रत्नत्रय स्कूलचे चेअरमन प्रमोद दोशी यांनी आपल्या मनोगतात प्रतिपादन केलंय. दिनांक 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस रत्नत्रय इंग्लिश मीडियम विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय मांडवे येथे शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात आला. शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापकांचा एका दिवसासाठी झालेल्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी सन्मान केला. शिक्षक दिनानिमित्त एका दिवसासाठी झालेल्या मुख्याध्यापिका श्रुती दोशी, ओमकार पिसे, उपमुख्याध्यापक विक्रांत घुगरदरे आणि अगस्ती एडगे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर रत्नत्रय सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष, रत्नत्रय परिवाराचे सर्वेसर्वा माननीय श्री अनंतलाल दोशी, स्कूलचे चेअरमन प्रमोद दोशी, वैभव शहा, बबन गोपणे, सुरेश धाईंजे, मुख्याध्यापक वाघमोडे सर. शिक्षक दिनानिमित्त एक दिवसासाठी झालेल्या मुख्याध्यापिका श्रुती दोशी, ओमकार पिसे, उपमुख्याध्यापक विक्रांत घुगरदरे आणि अगस्ती एडगे इत्यादी 12वी, 10वी इंग्रजी आणि सेमीचे शिक्षक दिनानिमित्त झालेले सर्व शिक्षक वृंद, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कुमारी सुकन्या सरतापे हिने केले, तर आभार समीक्षा शिंदे यांनी मानले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.